रायगड जिल्ह्यातील महाड व पोलादपूर तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. काही ठिकाणी दिवसाढवळ्या घरफोडी होते तर काही ठिकाणी रात्रीचा फायदा घेऊन चोरटे हात साफ करतात. पोलादपूर तालुक्यातील लोहारमाळा येथे हॉटेल प्रशांत हे नामांकित हॉटेल आहे. तसेच हॉटेल ओमसाई या जुन्या नावाने या हॉटेलची ओळख आहे. कोणत्या तरी अज्ञात चोरट्यांनी समोरचा शटर उघडून या हॉटेल परमिट रूममध्ये चोरी केली. लोखंडी शटर एका बाजूने उपकून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. यानंतर बियरच्या बॉटलसह 12,945 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. हॉटेल मालक पवन गोपाळ दरेकर यांनी याबाबत पोलादपूर पोलीस ठाणे येथे चोरीची तक्रार दाखल केली आहे. अज्ञात चोरट्यांचा तपास पोलादपूर पोलीस घेत असून भारतीय न्यायसंहिता कलम 331(4), 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक पवार या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. रायगड जिल्ह्यातील अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.